साताऱ्यामध्ये जयभीम फेस्टिवलचे गांधी मैदान सातारा या ठिकाणी आयोजन करण्यात आले असून जयभीम फेस्टिवलच्या माध्यमातून दिनांक अकरा एप्रिलपासून समूह नृत्य स्पर्धा, गायनाचा कार्यक्रम, शाहिरी मर्दानी बाणा कार्यक्रम, जयभीम फेस्टिवल पुरस्कार अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती संदीपभाऊ शिंदे यांनी दिली आहे.
जय शिवराय, जय भीम. साताऱ्याच्या पुण्यभूमीमध्ये महापुरुषांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या, या सातारच्या पुण्यभूमीमध्ये गेल्या सोळा वर्षापासून जयभीम फेस्टिवल नावाचं रोपटं सन्माननीय दिवंगत किशोरभाऊ तपासे यांनी लावलं होतं आणि त्याच रोपट्याचं आता वटवृक्ष होताना आपल्याला दिसत आहे. खरं तर ही जयभीम फेस्टिवल नावाची चळवळ ही अविरतपणे चालावी अशा अनुषंगाचं सर्व सातारवासियांचं, भीम बांधव बांधवांचं मनापासून इच्छा होती आणि त्यामुळंच या ठिकाणी या वर्षी सुद्धा अत्यंत जोमानं, अत्यंत ताकदीनं एक चांगल्या पद्धतीचा जयभीम महोत्सव या ठिकाणी या सातारा गांधी मैदान या ठिकाणी पार पडत आहे. खरं तर प्रत्येक वर्षी आपण दोन दिवसीय कार्यक्रम घेत होतो. आज या ठिकाणी सर्व सातार वासियांच्या वतीनं सर्वांना त्या ठिकाणी अशा भव्य दिव्य या व्यासपीठावर एक चांगला परफॉर्मन्स करता यावा म्हणून सातारकर काही डान्स ग्रुपची या ठिकाणी आम्हाला बऱ्याच वर्षापासून मागणी होती. त्यांच्या मागणीनुसार यावर्षी दिनांक अकरा एप्रिलला भव्य समूह नृत्य स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. म्हणजे या नृत्य स्पर्धेच्या डान्स ग्रुपसाठी सर्व सातारच्या सर्व डान्स प्रेमींनी एक चांगल्या पद्धतीचा सहभाग घ्यावा अशा अनुषंगानं ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेला आकर्षित बक्षीस सुद्धा आम्ही या ठिकाणी या जयभीम फेस्टिवलच्या माध्यमातून डिक्लेअर केलेले आहे. त्याचबरोबर बारा तारखेला साजन विशाल, साजन बेंद्रे आणि विशाल जाधव यांच्या गाण्यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी या गांधी मैदानावर भव्य दिव्य असा होणार आहे. आणि हे साजन आणि विशाल ही जोडी संबंध महाराष्ट्रावर गाजत आहे, आपल्याला सर्वांना माहीत आहे. म्हणूनच या ठिकाणी गेल्या वर्षी सुद्धा आम्ही साजन आणि विशाल यांना या ठिकाणी या कार्यक्रमाला बोलवलं होतं आणि एकूणच त्यांचा परफॉर्मन्स आणि इथल्या भीम बांधवांची मागणी असल्यामुळं पुन्हा यावर्षी सुद्धा आम्ही या ठिकाणी साजन आणि विशाल यांना या ठिकाणी या कार्यक्रमाची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर दिनांक तेरा एप्रिल रोजी या ठिकाणी सबंध महाराष्ट्रभर ज्यांचं नाव शाहिरी याच्यामध्ये गाज गाजत असतंय ते म्हणजे आमचे राजेंद्रजी कांबळे यांचा महापुरुषांच्या विचारधारेवर शाहिरी मर्दानी बाणा नावाचा कार्यक्रम या ठिकाणी सायंकाळी सहा वाजता गांधी मैदान येथे पार पडत आहे.
त्याचबरोबर जयभीम फेस्टिवलचा सातारा जिल्ह्यामध्ये एक ब्रँड तयार होत आहे आणि त्याच्यासाठीचा या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी जयभीम फेस्टिवल नावाने पुरस्कार आम्ही जाहीर करत आहोत. या वर्षीचे पुरस्कार पुरस्कार स्वीकारणारे सन्माननीय या कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघाचा जो बुलंद आवाज आहे, ज्यांनी कोविडमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलं, स्वतःच्या हाताचा पाळणा गाडीची ॲम्ब्युलन्स करून प्रत्येक पेशंट आपल्या हॉस्पिटलला नेऊन बरा करून त्याला घरी सोडण्याची जबाबदारी ज्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडली ते म्हणजे कोविड रत्न माननीय महेशदादा शिंदे साहेब, ते आता कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आहेत, यांना या ठिकाणी जयभीम फेस्टिवल विशेष कोविड रत्न पुरस्कार देऊन आम्ही त्यांना सन्मानित करणार करणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी सन्माननीय दिवंगत किशोरभाऊ तपासे यांचे त्यावेळचे खांद्याला खांदा लावून चळवळीमध्ये काम करणारे सन्माननीय विजयजी येवले साहेब यांना सामाजिक कार्यकर्ते दिवंगत किशोरभाऊ तपासे यांच्या नावाचा स्मृतिगौरव पुरस्कार सुद्धा देऊन आम्ही या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक वर्षी आपण या ठिकाणी दिवंगत लक्ष्मण जगन्नाथ शिंदे सावकार यांच्या नावाचा ज्येष्ठ सिने सिने अभिनेते का या या ठिकाणी ज्येष्ठ कलावंत पुरस्कार आम्ही या ठिकाणी प्रत्येक वर्षी देत असतो. या सातारा जिल्ह्याचे सन्माननीय ज्येष्ठ सिने निर्माते, लेखक, दिग्दर्शक, गीतकार आणि सिने अभिनेते सन्माननीय अरुणजी गोडबोले साहेब यांना या ठिकाणी या वर्षाचा ज्येष्ठ सिने कलावंत पुरस्कार या ठिकाणी जयभीम फेस्टिवलच्या नावाने दिला जाणार आहे. त्याचबरोबर या डॉक्टरी क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं सेवा बजावणारे या ठिकाणी त्यांना सुद्धा आपण प्रत्येक वर्षी एक पुरस्कार देऊन त्यांना सुद्धा आपण आम्ही गौरवतो. ते या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे डॉक्टर सन्माननीय सुरेशजी शिंदे यांना सुद्धा या ठिकाणी आपण पुरस्कार देऊन जनहित आरोग्य पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात करणार आहोत. अशा पद्धतीने या कार्यक्रमाचं तीन दिवसीय आयोजन राहणार आहे. मी सातारा श शहरातील, सातारा जिल्ह्यातील सर्व भीम बांधवांना मी एक नम्रतेची विनंती करतो, हा आपलाच कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपली भरभरून उपस्थिती लावावी असंच मी या ठिकाणी या संपूर्ण जयभीम फेस्टिवल समितीच्या वतीनं सादर करतो आणि आपणाला सर्वांना मनापासून जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.